Mahadev Munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आणि त्यानंतर महादेव मुंडे हत्या प्रकरणी SIT गठीत करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी पोलीस महासंचालकांना दिलेत. पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली SITची स्थापना करण्यात आलेली आहे आणि यामध्ये संतोष साबळे आणि एपीआय सपकाळ या अधिकाऱ्यांचाही समावेश करण्यात आलाय. तर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतलेली होती आणि या भेटीमध्ये त्यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्याची मागणी केली आणि ही मागणी मुख्यमंत्र्यांकडून मान्य करण्यात आलेली आहे आणि SIT स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले.
जे अधिकारी मला पाहिजे होते SITमध्ये ते साहेबांनी तात्काळ त्यांना मागणी केली आहे की ते SIT स्थापन करून आरोपींना अटक करतील आणि मला मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आरोपी तात्काळ अटक होऊन जातील.
तुमचं समाधान झालेलं आहे का मुख्यमंत्री?
माझं मुख्यमंत्री साहेबांवर समाधान आहे, कारण तेच आता सगळे मायबाप आहेत, त्यांच्यावर मी समाधानी आहे.
बरेचसे खून जे आहेत ते पचल्यामुळं खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये 100% काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी केली.
Zee 24 Taas.